महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खाजगी सचिव मंगेश चिवटे यांना मराठा समन्वयक महेश पवार यांचा निर्वाणीचा इशारा. पुन्हा लबाडी करून खोटी मध्यस्थी करण्यासाठी जरांगे पाटलांकडे न येण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया नेमका हा प्रकार काय आहे.
हॅलो, विलास काळम बोलतो आहे.
मंगेश चिवटे कुठं आहेत?
जरा ते बाहेर आहेत मीटिंगमध्ये.
त्यांना देता का जरा फोन?
सर, लाईन देता नाही येणार मला त्यांना, मी मॅसेज देऊन ठेवतो त्यांना.
ऐका की, त्यांना म्हणावं असा निरोप द्या, परत तुम्ही आरक्षणच्या बाबतीत एकनाथ शिंदेचा निरोप घेऊन मनोज जरांगेकडे येऊ नका म्हणून असं रेकॉर्डिंग करून त्यांना पाठवा माझं नाव घेऊन.
हां. बरं बरं ठीक आहे, मॅसेज देतो मी त्याला.
हा, परत जर आला तर याद राखा म्हणलेत म्हणा, अशी भाषा बोललेत म्हणून सांगा. हो, आम्ही मराठ्याच आहे म्हणावं, आम्ही काय आंडू पांडू नाही म्हणावं, येड्यात काढायला. शिवाजी महाराजांची शपथ घेता मध्यस्थी करायला येताय म्हणाव, एवढं काय आम्ही चुत्या काय म्हणाव. सगळे सोयरे हा शब्द ठरला होता म्हणाव, तुम्ही स्वतः घेऊन आलता म्हणाव तिथं. आता परत येऊ नका म्हणून सांगा, असं सांगा निरोप.
बरं बरं ठीक आहे.
काय आम्हाला त्याच्याकडे यायला काय ते काय अं, हे राजा महाराजा आहे ते काय कोणा सरकार पाच वर्षाला बदलतंय म्हणाव.
चालेल चालेल, देतो निरोप देतो मी त्यांना.
हा, द्या तेवढा निरोप आणि परत येऊ नको म्हणावं जरांगे पाटलाकडे कायम घेऊन तो.
चालेल चालेल. बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल.
हा.